नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण उकडीचे दोन प्रकारचे मोदक पाहणार आहोत. एक पारंपरिक आणि दुसरे निळ्या रंगाचे. हा निळा रंग नैसर्गिक वापरला आहे. निळा रंग कसा आला तो पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता मोदकाच्या सारणासाठी दोन वाट्या खोवलेला नारळ मोजून घ्यायचा. कढईत दोन टेबलस्पून खसखस छान भाजून घ्यायची. खसखस भाजून झाल्यावर त्यात खोवलेला नारळ घालून दोन तीन मिनटं छान परतून घ्यायचे. दोन वाटी नारळासाठी दीड वाटी गूळ मोजून घ्यायचा. खोबरं छान परतून झाल्यावर त्यात गूळ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गूळ जसा विरघळेल तसं सारण पातळ होऊ लागते. जसा पुरणाला चटका दिला जातो त्याप्रमाणे सारण करून घ्यायचे. फ्रेंड्स, गणेश चतुर्थीची काही दिवसावर येऊन ठेपली आहे. दर महिन्याची संकष्ट चतुर्थी तसेच अंगारिका यासाठी गणपतीला आवर्जून केलेला मोदकाचा नैवेद्य. एक छोटा चमचा वेलची पावडर घालायची. मोदक अनेक प्रकारचे केले जातात. पारंपरिक उकडीच्या मोदकातही अनेक प्रकार केले जातात. बीटाचा रस घालून गुलाबी उकडीचे मोदक, केशर घालून केशरी मोदक केले जातात. त्याचप्रमाणे आज आपण गोकर्णापासून निळ्या कलरचे मोदक करणार आहोत. आता या मोदकाच्या सारणात डाव रोवून पाहिल्यास तो पडला नाही तर सारण झाले असे समजायचे. ही आपली पहिली टीप. आता गॅस बंद करून कढईत हे सारण पसरून थंड करून घ्यायचे. सारण थंड होईपर्यंत मोदकाची उकड तयार करून घेऊ. उकडीसाठी दोन वाट्या तांदळाचे पीठ मोजून घ्यायचे. त्यात दोन चमचे मैदा घालायचा. मैदा घातल्यामुळे पारीस चिकटपणा येतो आणि मोदकाच्या कळ्या छान होतात. ही आपली दुसरी टीप. फ्रेंड्स, उकडीच्या मोदकाचं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आता यात चिमूटभर मीठ घालून छान मिक्स करून घ्यायचं. आता एका भांड्यात दोन वाटी तांदळाच्या पिठासाठी दोन वाट्या पाणी घालायचं. आता हे पाण्याचं भांडं गॅसवर ठेवून त्यात एक टेबलस्पून तेल घालायचं आणि या पाण्यात चांगली उकळी आणायची. निळ्या रंगासाठी वीस पंचवीस सुकलेली गोकर्णाची फुले घ्यायची. ही फुले स्वच्छ धुवून घ्यायची. माझ्याकडे जेव्हा गोकर्णाच्या फुलांचा बहर येतो तेव्हा मी गोकर्णाची फुले सुकवून ठेवते. गोकर्णाच्या फुलामध्ये अनेक औषधी गुणधर्म असतात. गोकर्णाच्या फुलांपासून आयुर्वेदिक ब्ल्यू रंगाचा ब्ल्यू टी छान होतो. आता हे उकळलेले गरम पाणी तांदळाच्या पिठात थोडं थोडं घालून मिक्स करून घ्यायचं. थोडे पाणी बाजूला काढून ठेवायचे. आता हे पीठ छान मिक्स करून घ्यायचे. फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
मोदकाच्या पारीत घालण्यासाठी एक वाटी दूध आणि एक वाटी पाणीही घालू शकता. दूध घातल्याने मोदक पांढरे शुभ्र होतात. यापूर्वीच्या मोदकाच्या व्हिडिओमध्ये मोदकाच्या पारीसाठी दूध पाण्याचा उपयोग केला आहे. तांदळाचे पीठ छान मिक्स करून दहा मिनिट झाकून ठेवायचे. तोपर्यंत शिल्लक ठेवलेल्या पाण्यात धुतलेली गोकर्णाची फुले घालून छान उकळून घ्यायचे. गोकर्णाच्या फुलाचा निळा रंग पूर्ण पाण्यात उतरून फुलं पांढरट होत नाही तोपर्यंत उकळून घ्यायचे. आपल्याला गोकर्णाच्या फुलाचा रंग नैसर्गिकरित्या मिळतो. फ्रेंड्स, पहा, गोकर्णाचा निळा रंग पाण्यात छान उतरला आहे. आता हे पाणी गाळणीने गाळून घ्यायचे. छान निळा रंग दिसतोय. आता दहा मिनिटांनंतर हे पीठ छान मिक्स करून घ्यायचे. या पिठाचे दोन भाग करायचे. एका भागाचे पांढऱ्या रंगाचे पारीचे मोदक तयार करायचे आणि दुसरे निळ्या रंगाचे पारीचे मोदक करायचे. ही सर्व प्रक्रिया उकड गरम असताना करायची. पांढऱ्या रंगाच्या पारीचं पीठ बाजूला काढून झाकून ठेवायचं. आता राहिलेल्या पिठात गोकर्णाचे निळ्या रंगाचे पाणी घालून हे पीठ छान मळून घ्यायचे. हे छान निळ्या रंगाचे पीठ तयार होईल. आता दोन्ही उकडी तयार झाल्या. आता पांढऱ्या रंगाची उकड घेऊन ती छान एकजीव होईपर्यंत मळून घ्यायची. उकड गरम असल्यामुळे थंड पाण्यात हात घालून ही उकड छान मळून घ्यायची. आता या उकडीचा छोटासा गोळा करून घ्यायचा. या गोळ्याची तेल किंवा तांदळाची पिठी लावून खोलगट वाटी करून घ्यायची. आता दोन बोट आणि अंगठ्याच्या साहाय्याने पारीला कळ्या पाडून घ्यायच्या. आता यात मावेल एवढे गूळ खोबऱ्याचे सारण भरायचे. आता ह्या कळ्या जवळ घेत घेत मोदक मिटवून घ्यायचा. या पद्धतीने पहिले सात आठ मोदक तयार करून घ्यायचे. मोदक चाळणीला चिटकू नये किंवा शिजवताना फुटू नये म्हणून महत्त्वाची टीप अशी की तयार मोदक पाण्यात बुडवून चाळणीवर ठेवायचे. ही आपली तिसरी टीप. आता या मोदकावर झाकण ठेवून पंधरा मिनिटं वाफवून घ्यायचे. मोदक छान शिजले आहेत आणि हे मोदक न फुटता चाळणीपासून सहज वेगळे होतात. याच पद्धतीने निळ्या रंगाची उकड घेऊन छान मळून घ्यायची आणि त्याची पारी करून त्यात सारण भरून मोदक तयार करून घ्यायचा. हे मोदकही पंधरा मिनिटं छान वाफवून घ्यायचे. पहा, सुंदर निळ्या रंगाचे मोदक तयार झाले आहेत. फ्रेंड्स, येणाऱ्या गणेश चतुर्थीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.